एकतर भगरे सर आणि निलेश लंके ह्या दोघांनी फारच दिल्लीमध्ये पुढाकार घेतलेला आहे. मग निलेश लंके दुधाच्या प्रश्नासाठी प्रचंड आक्रमक सातत्याने राहिलेत. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल परवा अतिशय सविस्तर आणि अभ्यासू भाषण हे निलेश लंकेंनी केलं. भगरे सर हे दिंडोरीच्या भागातून येतात, तिथे प्रचंड अस्वस्थता, ही कांद्याचा प्रश्न तीव्र झालेला आणि शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. त्यामुळे आमचे सगळे हे सहकारी नेते हे सातत्याने रोज पार्लमेंटमध्ये जाऊन मंत्र्यांना भेट, कुठे पार्लमेंटमध्ये बोल, म्हणजे मिळेल ती संधी ही महाराष्ट्राच्या सेवेसाठी, म्हणजे दिल्लीतला एकही मिनिट हा वाया जाता कामा नये आणि दिल्लीत आपण लोकांच्यामुळे निवडून आले याची जाणीव ठेवून आमचे सगळे हे सहकारी ज्या पद्धतीने काम करतात याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि फक्त राष्ट्रवादीचेच नाही पण काँग्रेसमधून नवीन लोक निवडून आलेत, शिवसेनेतून मध्ये म्हणजे मी आणि अनिल देसाईजी काल आणि अरविंद सावंतजी हेच बोलत होते की आमच्या सगळ्यांची ताकद इतकी वाढली आहे ह्या सगळ्यांमुळे, म्हणजे एक दिवस असा नाही की हे लोक मंत्रालयात जात नाहीत किंवा मंत्री भेटला की फॉलोअप करत नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्राची बाजू आणि हा राजकीय विषय नाही, महाराष्ट्राच्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आज हे सगळे खासदार हे पूर्ण ताकदीने महाराष्ट्रात आणि दिल्लीत कामाला लागले.